नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मी आज एक नवीन व्हिडिओ करत आहे. जो आपण फवारा मारतो शेतामध्ये, तो फवारा मारताना सिंगल बॅटरी किंवा डबल बॅटरीचा आपण वापर करतो. हे सिंगल बॅटरी किंवा डबल बॅटरीचा वापर करत असताना आपण ब्लोअरगणचा कधी जास्त वापर करत नाही. भरपूर लोकांना अजून ब्लोअरगणबद्दल माहीत नाही. ही ब्लोअरगण औषधाची बचत करते आणि वेळेची बचत करते. बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे ब्लोअर आहेत. तर ह्या ज्या ब्लोअरगण आहेत ह्याचं महत्त्वाचं नेमकं काम काय आहे, तर हे जे ह्या टाकीमधलं जे औषध आहे हे औषध लांब प्रमाणात असं फवारते, त्यामुळे वेळेची आणि औषधाची बचत होते, लवकरात लवकर होते आणि औषध पण कमी लागते. ह्याच्यामध्ये एक मोटर दिलेली आहे, मी तुम्हाला पुढं सांगतोच. ह्या मोटर दिलेली आहे, हे औषध इथं कनेक्शन, ह्या कनेक्शनमार्फत असं पुढं ते मोटरच्या प्रेशरनं पसरलं जातं, त्यामुळं जास्त अंतर कव्हर होतं. मित्रांनो, बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे ब्लोअरगण अवेलेबल आहेत. आपण कोणत्याही कंपनीचे ब्लोअरगण घेतले तर ते सगळे चांगले आहेत. मी आता तुम्हाला साधा पंप कसा चालतो हिचे व्हिडिओ दाखवतो. हा साधा पंप आहे सिंगल बॅटरीचा, पाहू शकता तुम्ही. एवढं स्पीड आहे ह्याचं, फक्त ह्या स्पीडनं जास्त काही भिजू शकत नाही. त्याच्यामुळं ह्या स्पीडला जर हा हा जर ब्लोअर जोडला आपण, तर ह्या ब्लोअर जोडल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये औषधाची मारा केला जातोय आणि रानही कव्हर केलं जातं. त्यामुळे होतं काय, तर वेळ वाचतोय आणि औषधाची बचत होते. ह्याची किंमत पंधराशे सदुसष्ट आहे. मी ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे. पॅडी क्रॉपचं पण आहे, ॲग्रोस्टार या कंपनीचं पण आहे, ग्लॅडिएटरचं पण आहे, हेतवेचं पण आहे आणि हे हे पण आहे. तर ह्याच्याच ह्याचा आपण पुरेपूर वापर करून शेतकरी बांधवांनी औषधाची आणि वेळेची बचत करावी. मी आता तुम्हाला कसं जोडायचं आणि ह्याचा वापर कसा करायचा दाखवतो. हा सिंगल बॅटरीचा मित्रांनो पंप आहे. ह्याच्याबरोबर कंपनीनं हा एक ब्लोअर दिला जातो आणि ही एक केबल दिली जाते, बघू शकता तुम्ही. ही केबलमधला एक पिन त्यांनी जे दिलेलं असतं ह्या ह्या अडॅप्टरला जोडून घ्यायची. इथं आपण जोडली. दुसरी पिन जिथं आपण चार्जिंगचा जो सॉकेट असतं त्या चार्जिंगच्या सॉकेटला जोडायचं. लक्षात घ्या, ह्याच्याबरोबरची चार्जरची पिन असते ती एक ब्लोअर गनला जोडायची आणि दुसरी जे पंपाचा जो चार्जिंगचा जो पॉईंट असतो तिथं जोडायची. अगदी सिंपल आहे. आणि हा जो पाठीमागचा जो गन पाईप आहे तो गन पाईप काढून टाकायचा. गन पाईप काढून टाकायचा आणि हा गन पाईप तिथं पाठीमागं जे सॉकेट दिलेलं आहे तिथं जोडायचा. तुम्हाला मी जोडून दाखवतो.
हा इथं फिट करायचा. अगदी सिंपल आहे सगळं जोडणी. त्याच्यामुळे होतंय काय, शेतकरी बांधवांचा वेळ वाचणार आहे आणि अंतरही भरपूर कव्हर होणार. तुम्ही सिंगल बॅटरीचा स्प्रे बघितला किती पद्धतीने चालतो. आता ह्याच्यात करायचं काय, हा पाठीवर अडकवल्यानंतर आपण ह्याचं हे फवाऱ्याचं जोडायचं, हे पुढचं नोझल काढून इथं जोडलेलं आहे. एक कनेक्शन बॅटरीला दिलेलं आहे, म्हणजे पंपाच्या बॅटरीला, आणि एक इथं जोडलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता, आपण पहिल्यांदा पंप चालू करतो आणि परत ब्लोअरगण चालू करतो. पाहू शकता तुम्ही, एवढ्या अंतरानं आपण हे करू शकतो, फवारा मारू शकतो. इतक्या प्रमाणात याचं स्पीड आहे. असं जरी तुम्ही मारलंच गेला तरी सुद्धा चालतं. मोठ्या झाडावर मारलं असेल तरी सुद्धा मारू शकता तुम्ही, ते पाहू शकता तुम्ही. आणि जरी ह्याचं बटन बंद केलं तरी सुद्धा फवारा मारू शकतो. आपण आता फवारा बंद केलेला आहे. तर तर शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही ज्या पण वेळेस सिंगल बॅटरी किंवा डबल बॅटरी फवारा मारता असाल त्यावेळेस हा ब्लोअरगण जर घेतला तुम्ही तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. ब्लोअरची किंमत पंधराशे सदुसष्ट रुपयाला मला ॲमेझॉनवरून मिळालेला आहे. बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे ब्लोअर आहेत. ॲग्रोस्टार कंपनीचा, ग्लॅडिएटर कंपनीचा आहे, पॅडी क्रॉपचा आहे, गेटवेचा आहे, हा गेटवेचा आहे. अशा विविध कंपनी आहेत. ते तुम्हाला ऑनलाईन घरपोच तुम्हाला मिळून जाईल. पंधराशे सदुसष्टला मला घरपोच मिळालेलं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. हा पाठीवरती आपण अडकवणार त्यावेळेस त्याचा मोटारीचा पंपामार्फत आणि हे पाहू शकता तुम्ही, एका टायमाला चार ते पाच सऱ्या भिजवत जाते. स्प्रे पाहू शकता तुम्ही. हा सिंगल मोटार ह्याचं मशीन मशीन बंद केल्यानंतर आणि हा डबल वरती पण मारू शकता तुम्ही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना एक माझी नम्र विनंती आहे की जर तुम्हाला हा ब्लोअर घ्यायचा असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून किंवा एखाद्या दुकानामधून पण तुम्ही घेऊ शकताय. वेळेची बचत होती, फवारीची औषधाची बचत होती, मारणाऱ्यालाही त्रास कमी होतोय आणि आधुनिक टेक्नॉलॉजी वापर केल्याशिवाय मित्रांनो आता उत्पन्न काढण्यासाठी किंवा तुमच्या शेतीसाठी सध्या आवश्यक गोष्ट बनलेली ती. कारण वेळ वाचतोय, टाईम वाचतोय, फवाऱ्याचं औषध वाचतोय. फवारे आता सध्या महाग आहेत, त्याच्यामुळे ह्याचं हा जर ब्लोअरचा जर वापर केला तुम्ही तर तुम्ही बघितला तर सध्या एका एक दोन तीन चार पाच सऱ्या, चार सऱ्या तर एका टायमाला तुम्ही मारू शकताय. जर हेच जर सिंगल पंपानं मारायचं असेल तर तुम्हाला एकच सरी मारायला लागते.
ह्या जर ब्लोअरनं मारलं तर तुम्ही चार सऱ्या एका टायमाला मारू शकताय. त्यामुळं शेतकरी बांधवांना विनंती आहे, माझी नम्र विनंती आहे अशी की तुम्ही ब्लोअरचा एकदा वापर करून बघा. जास्त किंमत नाही आहे, पंधरा बाराशे ते पंधराशे सोळाशेच्या आसपास आहे. चांगल्या कंपनीचा घेतला, पॅडी क्रॉपचा घेतला तर अठराशेपर्यंत जाते. बाकीचं मी जो घेतलेला आहे गेटवेचा तो पंधराशे सदुसष्टला मला घरपोच मिळालेला आहे. आणि बाकीचे बाराशेवाली पण आहे, तेराशेवाली पण आहे, ते तुम्ही घेऊ शकताय. तुमच्या याच्यानुसार तुम्ही मारू शकताय. राऊंडअप मारायचा असेल, ऊसामध्ये मारायचा असेल, तर मोकळ्या रानामध्ये मारायचं असेल तर तुम्ही अगदी व्यवस्थित मारू शकताय. सगळ्याच गोष्टीचं बचत होणार आहे. पुन्हा एकदा जोडायचं सांगतो, ही जी त्याच्याबरोबर ज्या ह्या मशीनबरोबर किंवा ह्या ब्लोअरबरोबर जी केबल मिळते ती एका केबलचं कनेक्शन ह्या ब्लोअरच्या सॉकेटला द्यायचं आहे आणि दुसरं कनेक्शन जिथं आपण फवारा चार्जिंग करतो तिथं दुसरं कनेक्शन द्यायचं आहे. आणि फवाऱ्याची जी पाईप आहे ती पुढची नळी काढायची, त्याची मारायची तोटी आहे ती, आणि त्याचं कनेक्शन इथं पाठीमागे दिलं असतं तेवढंच करायचं, त्याला काही वेगळं दिलेलं नाही. आतमध्ये मोटर आहे, ज्यावेळेस आपण फवारा चालू करतो त्यावेळेस ती सप्लाय चालू होते, त्यावेळेस इथं बटन दिलेलं आहे, हे चालू होते आणि फवारा चालू होते. आता मी फवारा फवाऱ्याचं हे चालू केलेलं नाही, तर हे हवा नुसती मारते बघा. आता फवारा चालू करतो, आता फवारा चालू होतो. एक दोन तीन चार, हे चारच धरले, पाचही तुम्ही मारू शकता, इतकं त्याला स्पीड आहे. मशीन पुन्हा एकदा बघून घ्या. शेतकरी बांधवांना विनंती आहे, एस टी पी वगैरे किंवा मोठे पंप जर घ्यायची जर आपली हे नसेल किंवा आपल्याला लागत नसतील तर सिंगल बॅटरीचा पंप असू दे, डबल बॅटरीचा पंप असू दे. सिंगल बॅटरीच्या पंपाला एवढं फास्ट चालते, डबल बॅटरीच्या पंपाला ह्याच्यापेक्षा जास्त फास्ट चालते. त्यामुळं डबल बॅटरीचा पंपही चालतोय, सिंगल बॅटरीचा पंपही चालतोय. फक्त ब्लोअर घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. ब्लोअर घेतल्याचे फायदे मी तुम्हाला सांगितले. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.